नमस्कार, mai मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्रो, इतिहास बघा थोडा एक 10 वर्षाचा. EVM वर सातत्यानं शंका व्यक्त केल्या जात असताना, संशय व्यक्त केला जात असताना त्या शंकेला, त्या संशयाला पोषक अशाच घटना तुम्हाला मागच्या 10 वर्षामध्ये दिसतील. म्हणजे लक्षात घ्या, सहकारातल्या निवडणुका असतील किंवा तुमचं पोटनिवडणुका असतील, त्यावेळी EVM ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची प्रथा आहे, किंबहुना तशी पद्धत आहे. पद्धत म्हणल्यापेक्षा अडचण आहे निवडणूक आयोगाची की एक दोन मतदारसंघासाठी त्यांना EVM set करता येत नाहीत, म्हणून तिथले निवडणूक बॅलेट पेपरवर घेतात. तर मित्र, इतिहास बघा, ज्या ज्या वेळी EVM ballot पेपरवर निवडणुका झालेल्या आहेत, मग ते उत्तर प्रदेशच्या पोटनिवडणुका असतील, बिहारमधल्या पोटनिवडणुका असतील, कर्नाटक असेल किंवा आणखी कुठलंही राज्य असेल, त्या त्यावेळी बहुतेक वेळा बहुतेक निवडणुकामध्ये विधानसभेची असेल, लोकसभेची असेल, भाजपाची दानादान उडाल्याची तुम्ही गुगलवर जाऊन सर्च करा की 10 वर्षामध्ये बॅलेट पेपरवर झालेल्या निवडणुका फार अपवादात्मक ठिकाणीच, एका दुसऱ्या ठिकाणीच 99.99% भाजपचा धुवाच उडाल्याचं तुम्हाला लक्षात येईल, दिसून येईल. अगदी महाराष्ट्रातच बोलायचं झालं तर मागच्या 5 वर्षामध्ये ज्या काही निवडणुका झाल्या, नागपूर पदवीधरची निवडणूक असेल, जी की RSSचा भाजपचा बालेकिल्ला होता, तो किल्ला बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या आणि तिथं महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले. अमरावती शिक्षक मतदारसंघ असेल, मंत्री तत्कालीन, त्यांचा पराभव झाला. मराठवाडा पदवीधर मतदारसंघ असेल, मराठवाडा शिक्षक मतदारसंघ असेल किंवा विधानसभेच्या ज्या पोटनिवडणुका झाल्या, मग ती देगलूरची असेल, मग ती पुण्यातली कसबा पेठेची असेल, कोल्हापूरची असेल, प्रत्येक निवडणुकीमध्ये जिथं जिथं बॅलेट पेपरवर निवडणूक झाली तिथं तिथं एकाच दुसरा अपवाद वगळता भाजपचा धुवा उडाल्याचे तुमच्या लक्षात येईल. आणि हे सांगण्याचे कारण असे आहे की 4 महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये पाशवी बहुमत मिळालेले महाविकास आपलं महायुती आणि Bhajpa 4च महिने झाले. पाशवी म्हणजे आतापर्यंतच्या इतिहासात कुणाला एवढ्या जागा मिळाल्या नाही, एवढ्या 238 जागा घेऊन निवडून आलेली महायुती, त्याच्या अगोदर झालेल्या लोकसभेमध्ये त्यावेळेस अति आत्मविश्वासात गेले आणि 17 जागेपेक्षा घसरण झाली 17 जागेवर आणि विधानसभेला मात्र अचानक ही क्रांती झाली. कशी झाली हा भाग वेगळा, पण ती निवडणूक EVM वर झाली होती. 4 महिन्यापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये कराड मतदारसंघातून महाविकास आघाडीचे बाळासाहेब पाटील यांचा भाजपचे घोरपडे, अमित घोरपडे यांनी थोड्या थोडक्या नव्हे तर 43,000 मतांनी पराभव केला होता 4 महिन्यापूर्वी. किती? 43,000, एका मोठ्या प्रस्थाचा पराभव भाजपकडून झाला. कराड हे यशवंतराव चव्हाणांची जन्मभूमी. बाळासाहेब पाटलांचा 43,000 मतांनी पराभव झाला. महाराष्ट्रातच ही अवस्था झाली. बाळासाहेब थोरात असतील, भल्या भल्यांना चितपट करून भाजप सत्तेत आली. पण आता 4 महिन्यातच ज्या सह्याद्री कारखान्याची निवडणूक झाली काल परवाला 6 तारखेला, त्यामध्ये मात्र ज्या बाळासाहेब पाटलांचा 43,000 मतांनी 4 महिन्यापूर्वी पराभव झाला होता, त्या बाळासाहेब पाटलांचा पॅनल भाजपच्या घोरपडेंची एकही जागा, एकही शून्य, 21-0 बॅलेट पेपरवर मतदान आहे, लक्षात ठेवा. बॅलेटवर मतदान झालं आणि 21 आणि 0 असा धुवा उडाला भाजपचा. विद्यमान आमदार घोरपडे पैशाचा प्रचंड वापर केल्याचा आरोप बाळासाहेब पाटील करतायत, लोक करत आहेत, तरीही एकही जागा नाही. बर, तिकडच्या कारखान्याची सभासद कमी नसतात, 30,000 सभासद सरासरी, त्याच्यापैकी मतदान झालं 26,000 लोकांचं. आता काही जण म्हणाले की तिरंगी निवडणूक झाली म्हणून तिथं बाळासाहेबांचे पॅनल, तर तुम्हाला तेही सांगतो, बाळासाहेबांच्या पॅनलला 16,000 मतं 26 पैकी, विद्यमान आमदार 43,000 निवडून आलेल्या 7,000 मतं, आणि तिसरं पॅनल होतं त्याला 2200, 2400, 2,500 समजा असे मतं. म्हणजे हे दोन्हीही पॅनल एकत्रित आले असते तरीही बाळासाहेब पाटील यांचं पॅनल दुप्पट मताने निवडून आलं असतं, दुप्पट. मग हा चमत्कार बॅलेट पेपरवर निवडणूक झाल्यावरच का होतो मित्र हो? आणि मग असे प्रकार व्हायला लागले की मग आपसुकच मनामध्ये शंका येते की खरंच EVM मध्ये काहीतरी लोचा आहे, घोळ आहे. कारण EVM चे डायरेक्टर जे आहेत त्या मशीनचे, ते 4 तर भाजपचे पदाधिकारी आहेत आणि ह्या सगळ्या EVM गुजरातमध्ये तयार होतात, तिथं प्रोग्राम सेट होऊन येतात. आता मला सांगा, 4-4 महिन्याला लोकांमध्ये असं काय एवढा बदल होत असेल? ज्या मतदारसंघामध्ये लोकसभेला 50,000ची लीड मिळते, त्याच मतदारसंघात 4 महिन्यातल्या विधानसभेमध्ये 43,000ची लीड समोरच्या उमेदवाराला मिळते. म्हणजे 4 महिन्यातच 1 लाख लोकांचं मत कसं काय परिवर्तित होत असेल?
बरं ठीक आहे, त्याच्यानंतर 4 महिने झालेल्या कारखान्याच्या निवडणुकीत दुपटीपेक्षा जास्त मतानं मागचे पराभूत उमेदवार निवडून येतात. तर हे काय गौड बंगाल काय आहे मित्र? म्हणून आजचा हा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की किती महत्वाचा आहे की असं का होत असेल. आणि सगळ्याच निवडणुका बघा, आमच्या लातूर जिल्ह्यातल्या तीनही मांजरा परिवाराच्या निवडणुका काय झालं निकाल तुम्ही बघितला. बॅलेट पेपरवर निवडणूक आली की भाजप आणि त्यांच्या पक्षाचा धुवा का उडतो, आणि तीच निवडणूक EVM वर झाली की भाजप एकतर्फी विजय मिळवतो. बर, निवडणूक आयोग लोक मागणी करतात आम्हाला दाखवा आम्हाला मुद्दे, तर डेटा त्याच्यातला डिलीट मारून टाकतं, क्लिअर करून टाकतं. हा कुठला प्रकार आहे, हा कुठं लोकशाही कुठं आहे मित्र हो? म्हणून हे महत्वाचा निकाल होता यासाठी की बॅलेट पेपरवर झाल्यावर नेमकं काय होतंय, तर नेमकं हे होतंय. म्हणून तुमच्या माझ्या सुशिक्षित लोकांच्या मनामध्ये शंका येतात की नेमकं हे काय गौड बंगाल आहे, कसे काय निवडणुका, जे लोकांच्या मनात नाहीत ते मतात कसे काय येतात, जे उमेदवार 3 नंबरला जातील याबद्दल लोक पैजा मारत होते ते 30-30 हजारांना निवडून कसे येतात, 50 हजारांना निवडून कसे येतात. लाडक्या बहिणीचा फायदा म्हणावा तर आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये भाजपचेच 3 उमेदवार 50 हजारांना येतात आणि शिंदेचे 1200 मतानं, 1400 मतानं, अजित पवारांचे 2000 मतानं. हा काय प्रकार आहे? तर मित्र याचा कुठेतरी गंभीरपणे विचार केला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, कराडच्या सह्याद्री साखर कारखान्यामध्ये ज्याची निवडणूक बॅलेट पेपरवर झाली तिथं 4 महिन्यापूर्वी 43,000 मताने निवडून आलेले आमदार प्रचंड मताने पराभूत होतात, दानादान उडते, अगदी एक जागा येऊ शकत नाही, डिपॉझिट कसं बसं वाचलं की काय अशी परिस्थिती होते. याचा अर्थ काय? हा व्हिडिओ बघाल त्यावेळी खाली कमेंट बॉक्समध्ये तुमची मतं मांडा. उद्याच्या लाईव्हमध्ये मी आपल्या चांगल्या कमेंटवर व्हिडिओ बनवण्याचा शब्द देतो, थांबतो. जय जगत, जय संविधान, जय शिवराय. नमस्कार, धन्यवाद.